काय?
बघा, आज झालेली आहे संध्याकाळ आणि गावाकडनं आणलेला आहे गणपतीसाठी भाजीपाला. तर बघा किती सारा भाजीपाला आणलेला आहे.
भाजीपाला.
कोथिंबीर, शापू, भरपूर काय काय भाजीपाला आणलेला आहे. यामध्ये वालाच्या शेंगा बिंगा आहेत पिशवीमध्ये. आणि आता झालेली आहे रात्र.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर आम्ही खाली नंबर देतो, तिच्यावर कॉल करा.
हा का, हे बघा एवढ्या सगळ्या शेंगा आणलेल्या आहेत. आता एवढ्या शेंगांची नदीवर जाऊन पोपटी करायची आहे आम्हाला.
रिअल पोपटी.
हे बघा सगळा हिरवागार असा शेतातला भाजीपाला आहे.
मग आता कोथिंबीर पिवळी
एवढ्या वालाच्या शेंगा कधी खपतील ग?
पोपटी
येडी आहे का? एवढ्या शेंगा.
पोपटीमध्ये आखी टोकरी टाकून देऊ.
हे बघ ना, एवढ्या आहे. एका थोड्या आहेत का?
तू मेथी किती आहे?
ते बघा एवढा सगळा भाजीपाला आणलेला आहे. आणि इकडं.